तर नमस्कार भावांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका ब्लॉगमध्ये. तर आता मी ना राजूरला गेलतो आणि आता डबल रिटर्न चाललेलो आहे आणि म्हणलं की आताच ब्लॉग स्टार्ट करू. तर चला, काय होतं आजच्या दिवसात, आजचा पुरा डे तुम्हाला दाखवतो, काय करतो काय नाही. तर ब्लॉगर बनेल राहा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या ब्लॉगला लाईक करा. तर चला निघूया लगेच.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion.
आणि आजचं वातावरण तर एकदम चिलमध्ये झालेलं आहे, कारण की सकाळी सकाळीच पाऊस पडला आणि पुरा रस्ता वल्ला तर वल्ला, त्याच्यात हिरवा गार पाली फुटेल, एक नंबर. आणि आपला गजू उभा आहे. चला चला आलो घरी.
नवीन गाडीची किंमत काय?
मग हा धर. तर आता आम्ही चाललेलो आहे आमच्या गावाच्या पुलावर, म्हणजे गावच्या नाही ते दुसऱ्या गावचं आहे पण तिथं फोटोशूटला लोकेशन गिकेशन सगळं भारी. तुम्ही आपला रॅप पाहिला असेल तर त्याच्यात मी दाखवलेलं आहे. तर आता आम्ही तिघ आहे, यो कितना यो कैलास, यो माझा क्लासमेट आहे, यो आमचं लहान आहे पण शिल्लक गेलाय.
Staring down the barrel, waiting for the final gates to
This is location, photoshoot चालू है. मेरे ख्याल से अपन गाड़ी इधर ही पार्क करके देंगे. ये देखो राइडर भी जा रहा है यहाँ से. क्या टाइमिंग है बिडू बुलेट पे रायडर गेला ना खरं. त्या मोठं ब्लॉगिंगचं सेटअप होतं त्याच्या याला हेल्मेटला डायरेक्ट बुलेट होती मस्तपैकी, त्याच्या रायडर नाव होतं पुढं, काही योगो रायडर होतं वाटतं बहुतेक, मी नाही पण रायडर नाव होतं फक्त रेड कलरमध्ये. काय सिनेमॅटिक शॉट नाही करणार इथून, मोबाईलची कमी यार फक्त बस.
माझी विहीर थोडं.
अरे हाव राव किती भरली पहा ना, इकडं पावलं यायचो आम्ही, इथून कुद्या मारायचो खुशाल सूर साना ना. अरे क पाणी आलं मोकार इथं. हो यार सरपट त्या ते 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 तुला काय वाटतं? अरे पान कोंबडी म्हणते त्यांना. बरं तुला काय वाटतं, तुला पोहोच तर सापरेन का? मला टाइम लागते बाय त्याला, ताबडतोब पाहावं लागतं तिकडंच.
तो म्हणजे तर भावांनो, आता आम्हाला इथं कोणतं तरी तपिलं, त म्हणजे तपिलं भेटलेलं आहे. शक्यता याला कोणीतरी जादूमंतर केलेला असेल, त्याच्यामुळे आपण याला हात लावू नाही शकत. अरे बाप, काहीतरी कुदलं इथं. अरे काहीतरी कुदलं ना. तर लोकेशनचं नाव आहे अं, जालना भोकरदन हायवे, चांदी ठोंबरीच्या थोडंसं पुढं बाणेगाव तलाव म्हणते त्याला. आमच्या गावापासून लय तर लय दोन ते तीन किलोमीटरचं अंतर असेल. आणि इटाला व्ह्यू तर पहा तुम्ही कसं आहे डायरेक्ट. आणि इथं आपण डायरेक्ट शूट केलेलं आहे आपल्या रॅपचं, तुम्ही पाहू शकता. बरोबर, हां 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 वन्स मोर अगेन. हां, थ्री टू वन या या. पण व्ह्यू खरंच खतरनाक बरं का हे ना. जेव्हा आम्ही पहिले आलतो ना तेव्हा इतकं पाणी नव्हतं. आता आत्ता वाढलं जवळपास एका हप्त्यात. कारण की इटलले ना आम्हाला जिथं विहीर पावायला येत होतो ना, ती डायरेक्ट आमच्या चार पट खाली होती. इटली जवळच आहे ती या तळ्या शेजारीच. आणि त्याच्यात त्याच्यात नाही का इटं सगळं टेकड, हे जितके हिरवं दिसतं ना हे पुरे टेकडं इटलचे बरं का. हे वर आलेले होते, हे इतकं भरलं म्हणल्यावर पहा ना तुम्ही. ते ते पोरं फो फोटोशूटला आलं रे इथं, आपण त्याला काढून दिलं खुशाल. अरे नर्वस झाले ते डायरेक्ट. आता ह्यो पाईप कशाचा आहे मला तेच नाही समजत. ह्यो
केबल आहे ते, लाईन लाईन केबल.
लय जड असं माहिती आहे, मजबूत एक पाहून द्या. अरे बापरे, लय मजबूत आहे ते. आणि आम्ही डबल एक रॅप बनवणार आहे, तर लवकरच लवकर इथं येणार डबल. आणि तवाचा शूट हा पाहायला मजा येईल लई.
रिजी ना.
अरे मायला मग आपल्याकडून कसं काय जात नाही, जायलाच पाहिजे दादा. आता चांगला मोठा होतो. अरे बा, अरे बाबू, ताकद कमी पडू राहिली काय का?
राहू दे तू.
अरे बाप, नाही होऊ राहिलं हो, पॉसिबल नाही ते आपल्याकडून, म्हणजे आपल्याकडून.
पाण्यात चालली आम्ही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, फिर से ट्राय घे ना. हा गेला नाही वाया पडला भाई त्याच्यात डायरेक्ट, माहिती का आता.
पलीकडे गेला का?
हम्म फिर से ट्राय अगेन. This is पत्थर आणि पडला जातो राव. हा गेला भाई, विषय काय आता. अरे मी थोडं कमी ताकदीने फेकत होतो, यालाच मारतो आता.
आणि हा पाईप जो आहे ना, ह्यो पाण्याचा बरं का पुराच पुरा, ह्यो डायरेक्ट थेट राजूरला जायले, राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आणि त्याच्यानंतर ही केबल आहे ती इथं डायरेक्ट डी पीवर. हे डी पी होतं पा. अरे हे ही एवढा खाली बाहेर ठेवेल एखादा चिटकाचंच काम आहे हो, रिकामं काम. हे फोटोशूटला लोकेशन खरोखर लय भारी राव हे. फक्त कॅमेरामॅनला व्यवस्थित पोज काढता, म्हणजे कॅरेक्टरला बो बरोबर पोज देता गेले पाहिजेत आणि कॅमेरामॅनला बरोबर फोटो काढता गेले पाहिजेत. इथं काढेल आम्ही शूट डायरेक्ट असा. मी असं तर टाणा. मैं एक व्लॉगर हूँ. व्ह्यू खरंच खतरनाक. अरे सॉरी, तो मला दाखवायचा राहिला इथून. थ्री टू वन पुरा व्ह्यू, म्हणजे व्ह्यू तर काय नुसतं पाणीच दिसू राहिलं म्हणा इथून. हे बाई हे बाई हे हे शेंडफळ बा किस ना अय किसन तू मारण्या याच्यात कधी.
अरे बाबा काय
अय, ऐक रे हो,
मला खाली पडून बरं फोन. एका ठिकाणी पाहत आहे जास्त.
एक्सपेरिमेंट करू राहिले. पाणी हालू राहिलं म्हणे, त्याला पाहत राहायचं तर डोळे फिरते म्हणे. आणि याच्यात पाणी हे, अरे बापरे केवढी मोटर पाहिजे. हे दोन मोटरी याच्यात बरं का. आणि हे बॉक्स आहे, कशाचं तरी बॉक्स आहे. वरून चेन सुद्धा लावलेली आहे कशासाठी काय म्हणते बा ती चेन.
तर आपण घाबरत एका ठिकाणी कुठं तरी पाण्यात कोपऱ्यात राहता.
आणि इकडून पण लावलेली आहे. तर केस ना म्हणलं ते एक्सपेरिमेंट काय म्हणते एक्सपेरिमेंट करून पाहिलं मी खरंच. जेव्हा हे पाणीच्या ज्या लहरी इकडं जाते ना, फक्त ध्यान केंद्रित केलं ना तर ऑटोमॅटिकली आपण असं वाटतं की आपण ह्या साईडला चाललो, इकडे फेकत चाललो आपल्याला पूर्णच पूर्ण. मला वाटलं मजा करू काय का, मी एवढा मोठा झालो, वीस वर्षाचा थँगड्याच थँगड्या झालो, पण मला काही कळालं नाही. काऊन भाऊ ऐका ना लगे, हो भाऊ अहो शूटला जायचं हो लगे, शूटला जायचं हो लगे. हा ना भाई विषय. अरे क्रॉक्स, अरे तो भाऊ काळा
ती एक पलटी बाय कोण द्या एक पलटी.
क्रॉक्स. हो हो त्याच्यामुळे झी टाकून दिली.
रे ती
नवीच होती यार खरंच. अडीचशे तीनशे रुपयाची असेल रे त्याची बिचाऱ्याची. अय, आपण ही फेकून देऊ रे आता.
ऐक रे बाबा.
ए देऊ ना, ए देऊ ना, टाकून पोरवाला काही डायरेक्ट टॅन टाण. अरे अबे फेक ना मग, फेकायची तर.
एक ना रे काळ्याचे दुसऱ्याचे काऊन पडलं तुला.
अशीच गेली असेल ती खाली.
हम्म, बिचारा रडत असेल राव. हे अरे या याचा एक फ्युजच काढून नेला रे डीपीचा.
पुढे
ते पाय ना पलीकडून जाऊन पाय ना.
बावळ्या लाईट इकडे नको पाण्यात हे काही सोपं नाही.
ओके सर, चला रे. हा तर आता जायचं शूटला आणि शूटचा पुरा बिहाइंड the scene पण दाखवतो आता लगेच ह्याच ब्लॉगमध्ये, कारण की आताच पूर्णच पूर्ण शूट आहे. या या याड्याला पण घेऊन चल रे, तू पण चला आमच्या. तू येऊ खायला. हां चला मग.
कुठे दारके कुठे?
डायरेक्ट नाही रे, इथं गावात घेऊ. शूट कसं आहे माहिती का, गवत राहतं गावतातून ती अं, नारळाची फणी राहते ना, ती आणून ठेवलेली आहे आम्ही रात्रीच मस्तपैकी. फक्त त्याला असं करायचं आ- आणि डायरेक्ट असं उताना पडायचं, व्हिडिओ कट. त्याच्यावर पुरं बाकीचं पुरं मीम सांभाळून घेते. मग कसं बोलायचं, काय करायचं, कोणाला कसं असं.